लुक दाखवायचा आहे. परी बघा, पिऊ बघा, कानातली खेळती तू, तू कानातली खेळती कुठे? कानातली कुठे मम्मीचे? मम्मीचे कानातले दाखव.
किती वजनदार आहे हो.
हम्म म्हणून तर कान लोंबायला लागलेत ना हे, असे कानातले घातले म्हणून तर लोंबतात.
लई वेळ नाही का?
नाही आता कुठे जायचं? बाजारात जायचं कशा साडी घालून?
चल.
कैचीची गरज आहे का इथं? हे सफरचंद वगैरे पॅक करून ठेवायचे. हे दुर्डीवर हा कांदा बघ आता काय बोलू आता मी याच्यावर. हे बाटल्या डायरेक्ट अशा वरती ठेवून द्यायच्या सगळ्या या. पहा बरं, ठेवल्या तर छान दिसतात, नाही तर काय. कुठं बसताय ते? इथं बसताय का? बघा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. हे गाणं एवढं आवडतं ना, कुठेही लागू द्या, नुसतं नाचणार पोरगी. हा ओ रंभा, नमस्कार करा चला. हे असं रस्त्यावर बसणं चालू केलं का आता? काम धंदे सोडून.
तिचे पाय पाहिलं ते कुठं जाऊन आले त्या दुकानापर्यंत जाणार.
पायती पोरगी, पायती पोरगी. आणि हे पाय आतमध्ये काय खाऊ राहिली.
आजी कशाला विचारलं बरं? काय सांगितलं रे?
तिला औषध दिले दुसरे, ते म्हणे हातानं औषध, मनानं औषध नका घेत जाऊ म्हणे आता.
मी म्हणलं ना तुला.
तर मग काय करणार आता? म्हणे काय म्हणे सर्दी खोकला नॉर्मल असतं म्हणे, पण एवढं नका हे करत जाऊ म्हणे.
हा
बाळाला लय त्रास व्हायला बा माझ्या.
हा
चलो बेटा आतमध्ये.
ते उलटीमुळं व्हायला, ते सर्दीने नाही खोकल्याने.
हा ना, आता होणार नाही म्हणे. पिऊ पाय, पिऊ पाय, पिऊ पाय, पाय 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 पोरगी, पाय पोरगी, पाय. आणि आपटली तोंडावर तर. काय ग? चप्पल, चप्पल सोड, सोड, सोड चप्पल सोड.
ती चपला खाली टाकला का खाली येते, वरती टाकला का वरती येते.
उठ लवकर वरती, चल उठ, चल उठ वरती बाय, चल चल उठ.
चल जेवण करायला.
हिच्या हात वगैरे धुवून घे, चल बाय,
चल
चल दा. चल बाय वरती चल, घरात बाय चला.
पप्पा, तुम्हाला दाखवू का तिथं?
हा दाखव. छान मोबाईल आवाज देत होती. काय ग? हा एका डोळ्याला काजळ, एका डोळ्याला काजळ नाही.
पाकिट घेतलं.
हा
पा
थरथरच कापती माझ्या डोळ्याला. काय म्हणली?
हे पहा ना.
ऐ! चल रस्त्यावर पाहिले, चांगला रस्ता का कुत्रे तो? हा चल बाय.
डॉक्टरला सांगितलं बाळा तू बाटल्या घेऊन ठेवल्या असं, घेतल्या असं वापस.
नाही नाही, त्या दोन दिल्यात ना डबल, त्या त्याच द्या म्हणे. साडेतीन साडेतीन एम एल द्या.
त्याच दिल्या का?
हा हिचे, हिचे, हिचे काय करू, काय काय करू हिचं? हा चल बाय घरात चल, घे गेलं घरात. काल आमचा व्हिडिओ आला नाही बाबा, काय सांगा तुम्हाला.
चल
गेल आतमध्ये, घे घे आतमध्ये, आतमध्ये नकोच मध्ये बा, नुसतं बाहेर नुसतं बाहेर जाऊ दे म्हणती.
चल चल आपण जाऊ, चल चल आपण जाऊ, चल आपण जाऊ.
चल आपण जाऊ, चल.
चला या बे, चाल. ले पाय आले का तुमच्या दोघीला बी?
दे. चल हात धु, चल.
हात धुवून घ्यायचे. तू जेवण केलं का? जेवण केलं का तू?
औषध घेत नाही बाळा. हं?
चल बेटा. तर तुम्हाला एक सांगायचं आहे बघा, यांचा पिक्चर पाहणं चालू आहे इथे. आणि इकडे बघा, आम्ही नाही का तयारी केलेली आहे. आज आम्ही घरी नाही का चिकन लॉलीपॉप बनवायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला तर माहिती आहे आम्ही नॉनव्हेज वगैरे खातो. त्यात काही नाही. इथं पसारा खूप आहे कोमल, इथं आवर ग बाई इथलं कसं दाखवू मी आज सगळ्यांना, सांग बरं. हां तर आवर पटकन, चल लवकर. हां मस्त चिकन लॉलीपॉप बनवलेले आहेत या सगळ्यांनी खाण्यासाठी.
बनवायचे अजून.
हो मॅरिनेट करायला ठेवले या सगळ्यांनी खाण्यासाठी. हम्म.
करू तुला जेवायचं आहे आता तू खाय खाली.
हो परी, पहिले औषध देऊन टाक तिला, नंतर जेवायला दे. एक औषध दे तिला परी, एक औषध घ्या. खूप खोकला झाला तिला.
हे बाई, हे ठेवले नाही.
पाणी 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 पाणी
बाय व साठ रुपये हरवले त्या
सापडले का साठ रुपये?
या आईने त्या ठेवलं होतं.
हे ताट कोणाचं आहे?
परीच होतं दुपारी.
मग सर दुपारचं पडलेलं आहे.
काय
झाकून म्हटलं आता
तुम्ही खिचडी केलेली आहे का? मग हे ठेवायचं आहे का ठेव टाकून देऊ?
राहून द्या ना.
असं नसतं चालत कोमल. ऐसा कैसा चलेगा कोमल?
जेवण करत नाही आमच्या इथे. तुला खाऊ घालू का?
कोण कोण जेवण करत नाही का?
तरी खात नाही म्हणजे.
करती करती ती जेवण करते माझी बाई. बाळा जेवण करतीन तू?
सापडले बाई पैसे.
हे बघा चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं होतं मस्त असं. ठेवा आता याच्यावर काय ठेवची, कढाई ठेव.
एक घंटाच झाला.
हो काही नाही, चल कढाई ठेव मस्तपैकी आणि थोडं तेल टाक जेणेकरून व्यवस्थित होईल. सॉरी लाईट बंद होता, माझ्या लक्षात नव्हतं.
दादा म्हणे गाडी दादा म्हणे परीक्षा.
चल कोमल कढाई ठेव. रडू येतं का काय?
नमस्कार करा. चल ना, बाहेर जायचं ना आपल्याला.
काय
बाहेर जायचं, बाहेर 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 जायचं आपल्याला.
चल नमस्कार कर, नमस्कार कर, चल नमस्कार कर.
मी नेऊ, मी नेऊ तुला.
हम्म जाऊ दे.
ते काकू नेते.
आणि इकडे बघा ही बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी, चपात्या झालेल्या आहेत.
नाही
एवढेच आहे का आज? बनवा पटकन, चला बरं. एक कपडा घेऊन ये, सगळं आवरून घेतलं. छान छान मस्त. अशी कोमल कसे माहिती का, स्वतःच्या अंगामध्ये अशी आवड असली पाहिजे. आपल्याला आज घर स्वच्छ ठेवायचं, किचन स्वच्छ ठेवायचं आहे, वेळोवेळी वेळोवेळी वेळ. आणि मी बरं आणि मी जे सांगतो का हे कधीही पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे असं, म्हणजे अजून उत्साह येतो.
चॉकलेट
आता ते ग्लास जे दोन ठेवलेले ते गरज आहे की त्याची बाय बरं? हां त्या दोन ग्लासची गरज आहे का? तीन ग्लास आहे तिथं, गरज आहे का? आता हे तू फ्रीजमध्ये ठेवून द्यायला पाहिजे होतं का नव्हतं?
तू सांग. हा दर एक मिनिट आता तू आता ह्या कागदाची गरज आहे की इथं नाही. हा चमचा तुम्ही लगेच त्याच्यामध्ये टाकून द्यायचा वॉश बेसिनमध्ये, सॉरी याच्यामध्ये सिंकमध्ये. कैचीची गरज आहे का इथं? हे सफरचंद वगैरे पॅक करून ठेवायचे. हे दुरडीवर हा कांदा बघ आता काय बोलू आता मी याच्यावर. हे बाटल्या डायरेक्ट अशा वरती ठेवून द्यायच्या सगळ्या या. पहा बरं, ठेवल्या तर छान दिसतात, नाही तर काय कुठं बसताय ते, इथं बसताय का? आपलं घर आपण सुंदर ठेवायचं. घर म्हणजे डायरेक्ट आपलं देवघरासारखं असतं बाई. काय सांगू तुला आता. तू म्हणशील आता ओम भैया डायरेक्ट आता ओम भैया डायरेक्ट आता खूप मोठं गप गप्पा सांगतोय.
कोमल ऐका या कोमल.
तसं नाही, जे रिअल आहे ते रिअल आहे. काय म्हणता आजी?
होय, ऐका माना तरी सांगते. तिला वाटते करी, तिला वाटते करी.
नाही हो आजी, असं कधीच नाही वाटत हो आजी यांना. तुम्ही काही नका बोलू बा व्हिडिओमध्ये बरं का. कोमल वाटतं कधी असं? ह्याच्यात काय ग? पाय बरं, पाहू दे, पाहू दे मला, मला पाहू दे मला.
काहीच नाही हो.
काय
इलायची हे करून ठेवलेली आहे.
इलायची नाही ती,
इलायचीचे ना पाना वास.
पाहुणी
इलायची पूड करून ठेवलेली आहे.
आईने
भुगा केली नाही का?
मग
भुगा केलेली
कधी हे करून ठेवलेली काय
मग ती ठेवा नाही का साईडला व्यवस्थित अशी वरती ठेवा.
भुगा केलेली नाही का?
हो भुगा गेलेली आजीला.
नाही म्हणलं पाहिजे.
<laughs> हे बाई परीचा डब्बा.
मी सगळी
आजी हे लोटकं घ्या बरं तिकडे जरा बरं, तुमच्या देवाचं. हे बाई चॉकलेट आता.
सगळे पंधरा रुपये टाकला कोणी.
हा ना,
हा बा घुंगरू आहे. हा बा हो घुंगरू काय त्याच्यात चांगले चांदी
धरा बरं आजी तिकडे घ्या बरं जरासं.
चैनीचं असेल ना.
हां हे एखाद्या याच्यात टाक, डब्यात ठेवूया तर. हे मनुके, याची सध्या गरज आहे का आपल्या घरामध्ये? नाही. हे पण डब्यात टाक तर. हे तुम्ही उपासा दिवशीच करणार आहात ना
हा
ही भाजी. हे खोबरं काय करायला हे धर.
आहे इकडे कुठे.
आवड आवड माणसाला लय लांबपर्यंत घेऊन जाते. काय म्हणता आजी?
ते लोक पाय पाहतेत ना.
हो ना, ते लोक काय म्हणते माहिती का मग, किती छान घर आहे तुमचं.
हो ना.
आपण त्यांना thank you म्हणायचं नाही का. मेहंदीचा कोण, बापरे बाप.
ते लोक पाहतेत ना.
हे ठेव, ह्याच्यात ठेव. हे कशात मैदा कुठे ठेवलाय?
नाही द्यायचं.
हा आता हे बघा, हे एवढं चिवडा बाकी. हा पटकन तिची खाऊन मोकळा करायचा ना? नाही, आता हा कोणीच खाणार नाही. कोमल जर ते टाकून याला आता.
चॉकलेट.
काय पाहू दे, चॉकलेट खाऊ नको. हा सांगा तिला.
आणि दुकानच्या पुढे येऊन पाहून म्हणा, कुठे दुकानात आहे.
काय ओ आहे का?
हम्म.
ओ वा, परी झाकण उचलते डब्याचं. हिचं काळं वाटण, लाल वाटण, हिरवं वाटण, सोया सॉस, फ्रीज. झालंय बघा इकडचं ऑलमोस्ट आवरणं झालंय. थोडं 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 चालू आहे बघा.
तरी त्याला काहीतरी जागा कर एक स्वच्छ अशी. आणि भाकरीवरती काय ठेवले असे
शिळा
शेळ्या आहेत का हे? मग गाईला टाकून द्या ना.
गाय येत नाही.
हे काय याच्यात
खारी बटर असं
एक एक काय ठेवलं बरं तू? चला आमचा गॅस केव्हाचा चालू आहे, पाच मिनिटापासून. तेल टाकून घेतो मी आणि तेल गरम व्हायला वेळ लागेल, दोन मिनटं भेटतो. थांबा. कोमल टाक आता. बारीक गॅसवर थोडा वेळ होऊ द्यायला लागतं त्याला. थोडं पीठ कमी पडलं का I think, अजून एकच टाक फक्त आता.
छोटं टाकतो.
टाक छोटावाला. हे चिकन लॉलीपॉप होत आहे. हे झाले की मग आम्ही तुम्हाला भेटतो. तू मेहंदी काढली दाखव.
मोठा गॅस का बारीकच गॅस राहून दे.
<laughs> मेहंदी काढा लागली नाही त्याला बारीकच गॅसवर थोडं होऊ द्या, बारीक गॅसवर होऊ दे थोडं, म्हणजे आतून ते शिजलं पाहिजे ना.
बारीकच
त्याला वेळ लागतो जरा दोन मिनटं. कळालं? त्याच्यात काय काय टाकलेलं ते ध्यान ठेवत जा आता, प्रत्येक वेळेस तुला कामं पडेल जरा. छान असे चिकन लॉलीपॉप होत आहेत. कशाची ग? याला देऊ नका ग खायला हे. तुम्ही काय बाबा.
दादान दिलं ते.
चला मित्रांनो, हे होऊ द्या, हे झालं की मी तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो तुम्हाला सांगू का विषय काय माहिती आहे का? इकडे बघा, हे आई आहे आणि पाठीमागं कोमल आहे. तुम्हाला म्हटलं तुम्ही उद्याची व्हिडिओ दाखव, म्हणजे याच्या पुढे व्हिडिओ जो लावतोय ना त्याच्यात मी म्हणलेले कोमलचा दिवाळी लुक उद्या दाखवेल मी, पण ती दिवाळीची साडी घातली आणि मेकअप पण केलाय. म्हटलं चला दोन मिनिटाचा व्हिडिओ घेऊया, कारण की तुम्हाला हे ते लुक दाखवायचा आहे. परी बघा, पिऊ बघा, कानातली खेळती तू, तू कानातली खेळती कुठे? कानातली कुठे मम्मीचे? मम्मीचे कानातले दाखव.
हे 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 हे
ला, हे देऊ.
किती वजनदार आहे हो.
हम्म म्हणून तर कान लोंबायला लागलेत ना हे, असे कानातले घातले म्हणून तर लोंबतात.
मग लई वेळ नाही झाला.
नाही आता कुठे जायचं? बाजारात जायचं कशा साडी घालून?
चल मग काय म्हणू,
चलाच म्हणते बाबा बाई. बाईचं काय करावं सांगा तुम्ही. चलाच म्हणते, कुठेही चला पण चला. नवरा दिसतो बुरशावानी आणि बायको होती तयार. बापरे बाप.
आंघोळ केलेली ना तुम्ही, सगळं तयार आहे.
हो मी आंघोळ केलेली मान्य आहे तुझी सगळी गोष्ट.
मेकअप केला म्हणून तसं दिसतंय.
हो तिनं मेकअप केला म्हणून तसं वाटतंय असं तिचं म्हणणं आहे. चला मग. आणि ते हे बघ, ते काय झालंय, ब्लेंड केलं नाही व्यवस्थित?
गावाला गावाला गाव
हा घाम, घामामुळे जरा प्रॉब्लेम होतो. त्याला कॉम्पॅक्ट पावडर लागते माहिती का, आणि मेकअप फिक्सर लागते, तेव्हा ते मेकअप फिक्स होऊन जात असतो.
हे पोरी वरती ना.
हां आणि रितू उठलेली आहे, रितू पण तुम्हाला दाखवतो. चल ग बाळा, चल उठ, चला आ जाओ मेरे पास. हा चला हाय करा.
असं कर.
<laughs> तिला काय समजतं आजी, असं कर तसं कर, नाही करते हाय.
रितुबा,
आता ये, आता आली, आता आली, आली रे बाबा.
तू रितुबा आहे का? रितुबा कुठे? रितुबा कुठे? कुठे रितुबा? पिऊबा, पिऊ दादा, ए पिऊ दादा,
तुझ्या कानातले होते मोडलेले.
कुठे आहे माझा पिऊ दादा? माझ्या रितू दादा कुठे? रितू दादा, औ आवाज देते, आवाज कसा आवाज देते बघा.
हा हा
मुन्ना कडले मोडले ना,
आणि ही पण ती शिकली बरं का, ही पण तसाच आवाज देते.
ते म्हणते कुठे
हो, ऐकू नाही येत आता.
हा,
तुमच्यासारखा आवाज देते.
एका मुन्नाचं का
हा, तुमच्यासारखाच आवाज देते.
बडे पप्पाने पप्पी घेतलेला आवडत नाही, पण काय करणार.
मोडलं.
आणि आज हे बिल जरा चालताय सगळेजण, कुठे गेले, कसे गेले, काय गेले पैसे आतापर्यंतचे ते बघताय जरा, कारण की पैशाचे नड सगळ्यांनाच असते, त्याच पद्धतीने आम्हाला देखील आहे.
हा
आणि इकडं आजीबाई आहे.
हो, आणि चांगलं झालं भाऊ.
आजीबाई, तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास कोणता? पिऊ देते की रितू देते का परी देते?
मला कोणीच देत नाही भाऊ त्रास. मी पहिल्यापासून मला त्रासच नाही कोणाचा.
हो का?
हो, सैन केली होते का नाही
कोण सेंड करावं लागतं काय इकडं?
काय रे ओमा हे हे
तर सैन केला तर तरी बरोबर आहे बाबा. अबे कागद घेता येई ना.
हे सदुसष्ट हजाराचं काहीतरी केलेलं आहे तुम्ही.
ए कोमल, ए कोमल,
कधी केलेलं आहे? दोन हजार बावीसला. हा,
तुमचं लग्न कधी झालं?
एकवीसला झालं आमचं लग्न.
मग आपण हे पोत केलेली होती.
नाही,
हा मग
काय नाव काय सोने तुकडा
सोन्याचा तुकडा.
तुकडा केलता का?
आ
तुकडा आहे का?
हा
हो,
हा सोन, हा मग ते मोडला ना.
ते मोडलं आपण. आणि दादा म्हणते आहे
सगळे मोडलेले सोन्याचे काय करायला लागले माहितीये का? बिना झावला लागले.
तुकडा आहे हा
तुकडा म्हणतो मोडलेला आहे.
काय करा माझ्या घरचे लोक ह्या असे आहेत बघा.
हे कुडत आहे, हे माझं कुडत
मोडलं दाखा लागली.
हा, मोडले काय करायचे?
हे बी काही गरज नाही, हे दोन्ही याची काही गरज नाही.
नाही.
हा,
पुडकं आहे कोमलचे.
तर एकंदरीत असा सगळा विषय चालू आहे घरी.
माई घेऊन जा मनी फुलं. ए भैया, हबा गोमा.
हा थांबा थांबा, आता तू काहीच बोल नका, काहीच बोल नका तुम्ही, थांबा दोन मिनिटं, माझा व्हिडिओ चालू आहे, थांबा. तुम्ही परत बोलाल तर सगळा विषय पांगून जाईल.
हा
डबा काढायचा का?
काढतो म्हणते का वाची? मी नाही येत, काढतो हाताने.
काय भांडण लावले तुम्ही? असा विषय.
काय
ए ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका ढिंक चिका.
माया पुडकं
चला मी आता काय करतो, थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो, म्हणजे याच्या पुढे एक क्लिप लावतो. ए कोण आरडायलीस? हिला पाय फुटले बाबा.
घेतलं का नाव?
चला बघा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. हे गाणं एवढं आवडतं ना, कुठेही लागू द्या, नुसतं नाचणार पोरगी. हा ओ रंभा, नमस्कार करा, चला नमस्कार करा, नमस्कार.
हा हा आ
आजी तिकडे बघा, <laughs>
नमस्कार कर बाळा. विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल.
आमची दीदी शाळेत गेली बाबा, दीदीला दवाखान्यात आणलंय.
Happy birthday to you.
आई इकडे बसलेली आहे. कोमल इकडे ये. आलीस का?
Hello,
रात्री तुम्ही काय बनवलं होतं?
हा हा चिकन लॉलीपॉप.
काय?
मग दाखवले का नाही? गेली पोटात.
हा,
तुम्ही दाखवून म्हणले, दाखवले ना.
काय काय मग
दोन मिनिटांनी लावते, व्हिडिओ चालू.
दाखवले नाही झालेली
हा, नंतर लावते.
हे मला मला वाटतं काहीतरी राहिलं, काहीतरी राहिलं, तेच राहिलं.
खायची. मग तेच ना, एवढी काय गडबड झाली तुम्हाला खायची?
काय
चिकन लॉलीपॉप दाखवलेच नाही बाई कोमलनं.
हो ना, होते ना.
आता का आता दाखवायची का?
हं?
कमाल होती.
बापरे,
आता कोमल घालणार आहे, फेस्टिवल लुक करणार आहे कोमल, कारण की आता आम्हाला एक व्हिडिओ शूट करायचा आहे आणि ते पटकन दहा पंधरा मिनिटातच व्हिडिओ घ्यायचा आहे कोमल, जास्त वेळ घालू नको त्यामध्ये काय.
कोमल दादा चावी दे.
तर फेस्टिवल लुक तुम्हाला दाखवेल मी कोमलचं उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, कारण की आता हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मी परत शूटला जाणार आहे. तर असा काही विषय आहे घरामध्ये. दिवाळी किती दिवस राहिली अजून?
अकरा दिवस
पोरीला कपडे, तुला साडी काही आणायचं का नाही आणायचं?
आणू ना,
आणून आणूनच करायचं बाबा.
आज उद्या आणू ना.
बरं आहे बाबा.
पोरींचे कपडे काय दोन घंट्यात घेता येईल मला.
पिऊ इकडे ये,
ऐ फाडन फाड फाडला
चल इकडे ये, चल लवकर जायचं आपल्याला, चल लवकर दुकानात जायचं.
काय ती सोडते का? का सोडते का?
घे जोड का
असं ते
चल ने.
फाडूनच टाकते पेपर.
कशी रडती
तिच्या हातातून काढलं का लगेच रडते.
हे आपले दोन हात, तिचा एकच हात.
पिऊ.
आजी ओढती डायरेक्ट.
नाही घे, सांग
आता ते आता नाही
म्हणजे रोजचा सकाळचा पेपर ती फाडूनच टाकते, आम्हाला ते पेपर फाडायचा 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 करते.
नाही घे. जा दादा, कर आणा जसं दूर.
जा म्हणा बाहेर घेऊन तिला.
हा,
रितू कुठे गेली का?
तू झोपेल.
उठली असेल ना कोमल?
नाही झोपलेली.
झोपेलच आहे का? काय कमाल आहे बाबा या बाईची.
माय काय करते माय? जय बाप्पा.
पेपर वाचत नाही तू?
वाजते दुपारी.
कधी मग? दुपारी वाचतेस? ओके. आणि माझी तब्येत आज जरा खराब वाटते मला, त्यामुळे मी जरा झोपूनच व्हिडिओ घेतोय मित्रांनो. सॉरी बरं का त्यासाठी, खरंच सॉरी, कारण की मला नाही बेटर फील होत नाहीये.
डो नाही रंजनवाडी परत आली.
रांजणवाडी पण परत आल्यासारखी वाटते, एका डोळ्याला येणार इकडे कोपऱ्यात.
तेच आली होती ना.
हा ना, चला, मी व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. बरेचसे लोक कमेंटमध्ये येत आहे, कमेंट वगैरे करताय, छान वाटते त्यांना, तर करा कमेंट अजून.
मम्मीला बरं नाही का ग रोहिणी?
तुमच्यासाठीच आम्ही व्हिडिओ बनवतो.
हे बरं नाही,
वाईट कमेंट करा, चांगल्या कमेंट करा, कशाही कमेंट्स करा आणि स्वतःची काळजी घ्या. दिवाळी लवकरच येत आहे, दिवाळीमध्ये आजारी नका पडू कोणीच बाबा.
येणार नाही दोन तीन दिवस.
चला, सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.